आज देवळात ना एवढे आंबे आणि केळं आलेत. मम्मीनं आज पहिल्यांदा आंबाडा घातलाय. किती छान नटवले बघा. मम्मी आमची पहिल्यांदा नटल्या.
मम्मीनं पहिला काय नट्टा बट्टा.
कशा नटल्यात सगळ्यांनी, मस्त साड्या नेसल्यात, हेअरस्टाईल केल्यात. उपवास केलाय सानू? हा.
उपवास केलाय.
इथलं म्हसोबाचं मंदिर आणि इथं हे वडाचं झाड आहे. इथे या सगळ्या बायका वड पूजायला आल्यात. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज वटपौर्णिमा आहे, तर सगळ्यात आधी सगळ्यांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. मम्मीने पण आज वटपौर्णिमेचा उपवास केला आहे आणि वटपौर्णिमेच्या निमित्ताने मम्मी आज बीटचा हलवा करणार आहे. तर चला दाखवते तुम्हाला. इथं बीटचा हलवा आता तयार झालेला आहे आणि दीदी आपल्याला आता सांगणार आहे तो कसा झाला आहे ते. कसा झाला हलवा खाऊन बघ.
हे छान झालंय, सेम गाजरच्या हलव्यासारखाच लागतो.
मस्त चांगला झालाय, खाऊ मी मग.
खा की.
चला. आमच्या इथे एक म्हसोबाचं मंदिर आहे ज्याचे आम्ही पुजारी आहोत. मम्मी सकाळीच तिथे जाऊन बसले कारण आज वड पूजायला बायका खूप यायला लागल्यात. त्या गडबडीत शाबू भिजवायची तर लक्षात नाही मम्मीच्या, त्यामुळे मी आता मम्मीसाठी उपवासाचे बटाटो बनवणार आहे. तर मी बटाटो चिरून धुवून घेतलेत आणि इथे मिरच्या चिरून ठेवल्यात. मम्मी आत्ताच आले देवळात ना आणि केवढा मोठा पाऊस आलाय बघा. आज देवळात ना एवढे आंबे आणि केळं आलेत. मम्मी सकाळपासून जाऊन बसल्या देवळात. ती जास्त पिकलेली केळं, इथं सगळे आंबे भरल्यात आणि ही जराशी कच्ची केळं आहेत.
ती कच्ची केळी.
खाऊची पानं नारळ तेन पण आल्यात, पण ते अजून देवळातच ठेवल्यात मम्मीनं.
हो की. आहेत थोडी खाऊची पानं आणलेत ना.
ते आता पाऊस पाऊस बंद झाला की जाऊन घेऊन यायचं. मम्मी आता वड पूजायचं जाणार आहे आणि मम्मीला दीदीच नटवा लागल्या.
आता व्हिडिओ भारी होणार बघ.
मम्मीनं आज पहिल्यांदा आंबाडा घातलाय.
फोटोग्राफर काय
फोटोग्राफर प्लस पार्लरवाले आमच्या घरात.
नुसता तेवढ्या पुरतं
आमची पर्सनल आमची पर्सनल आहे, तिला आम्ही सगळ्या फंक्शनला तेवढ्यासाठीच बोलवतोय <laughs> की नटवावा आणि फोटो काढावे.
गावापुरतं एक एक रुपये देत नाहीत, एक फुटकी कावडी
आता त्याला लय हात चालवून
ए जा, एवढं काय प्रो लेवलचं करतोस तुला पैसे द्यायला.
देत नाहीत मला.
साईड
तर छान पैकी
मम्मीला आज किती छान नटवले बघा. मम्मी आमची पहिल्यांदा नटल्या,
मम्मीनं पहिल्यांदा गजरा घातला.
याला आवडायचे पोरं येते.
पहिल्यांदा गजरा घातल्या.
नको म्हणता ना.
आणि इथं सगळ्या वहिन्या नटून आल्या. तू उपवास केलायसा काय? पूजाय चालायसा?
आल्यावर जेवणार आहे.
पोटात कावळं ओरडत असतील.
या म्हणा, या म्हणा इकडं सगळ्यांना.
आमच्या सगळ्या वहिन्या आता वड पूजाय चालल्यात. हा <laughs> अजून जरा कुंडाळा.
काय नट्टा पट्टा
कशा नटल्यात सगळ्यांनी, मस्त साड्या नेसल्यात, हेअरस्टाईल केल्यात. उपवास केलायसा ना? हा नाही मना नाही उपवास केलायसा तर मनापासून केलायसा ना?
उपवास केले ना. पातेला भर भात खाऊन आले.
देवाला आणि नवऱ्याला माहित असतो तुझ्या बाजूला.
नवऱ्याला काय माहित असते.
ह्या बघा heroine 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 heroine.
या बघा south Indian हे आमच्या इथलं म्हसोबाचं मंदिर आणि इथं हे वडाचं झाड आहे. इथे या सगळ्या बायका वड पूजायला आल्यात. नंतर आणि एवढं आंब केळं एवढं सगळं आलंय.
ताट इकडं ते ताट वेदावलं
आणि मम्मी आमच्या आता जेव काय खाया प्यायचं सोडून वाटण्या करत बसले सगळ्याच्या. मम्मी आधी खा जा ग काय तर.
खातो थांब असू.
मी बटाटू केला तुला स्पेशल.
खातो. ए चकुलिंगा, ए मर्दुला
ए थांबा एका जरासं मी बोलतो.
ए तिला नको आहे, तिला देऊ नकोस, तिला पान सुपारी पाहिजे.
आमच्या घरातलेच नाही ते मला नको.
दारावर आम्ही शंभर रुपयाला कढई घेतल्या. दिल्लीचा माल म्हणून विकलाय आम्हाला, एक नंबर खराब माल.
ती पाठी मग
अगं मम्मी पोटा पाण्याला खा जरा काय तर.
द्या म्हणजे उगाच जरा तुम्हाला
ते आता गहू निवडत काय करायला काय.
त्यात मी भिजान दिली तुम्हाला खायला. गरम करू.
हा गव्हातले डाळ वेचत बसले आता.
हा.
मम्मीच्या मागं लागून लागून मम्मीला आता बटाटू काय दिलं.
बस बाय, बस बस. ते चिल्लर.
उपवासाचे बटाटू मी केल्यात. कसं झालं सांग?
छान झालं, झणझणीत नाही. छान छान मस्त होय.
छान झालं. दह्या सांगितले मस्त लागतात.
मम्मीचा आज उपवास होता म्हणून देवळात आणलेला आंब्याचा इथं आमरस केलेला, मोडाची भाजी आणि मसाले भात पण केलेला. तर आता आमचा सगळा स्वयंपाक झालेला आहे. आता आम्ही जेवून घेतो आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.